गेले 15-20 वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बांधकाम व्यवसाय करतो. मी पुण्यात SRAचा प्रकल्प केला. मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं. एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, तर स्वच्छ व्यवसाय केला, तो कागदावर दाखवला, तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला. मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही.
मैं बोल रहा हूँ तेरे को साहिर भाई को इधर से
आता राहिला गोखलेंचा माझा विषय.
हम बाइट नहीं करेंगे क्या?
गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या दोन LLP होत्या, भागीदारीच्या फर्म होत्या, ती एक होती गोखले इस्टेट LLP, दुसरी होती गोखले फ्युचर LLP. या दोन्ही <clears throat> ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली 3/8/2022ला, दुसरी झाली 3/2/23ला. म्हणजे 23 साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक LLP केल्या दोन. आणि मी तुम्हाला सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठेही जाऊन पाहू शकता. मी या LLPमधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही LLPमधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक दुसरं, आता जैन बोर्डिंगचा विषय आला. मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही, हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याचं मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही LLPच्या राजीनामा देऊन मी 25 नोव्हेंबर 2024ला, मी कागदही दाखवतो आपल्याला, 25 नोव्हेंबर 2024ला आणि दुसरं जे आहे दोन्ही 25 नोव्हेंबर 2024ला मी ह्या दोन्ही LLPमधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो, आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. ह्या दोन्ही LLPमधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर 2024, बरोबर. आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला, तर 16/12 म्हणजे 16 डिसेंबर बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता. त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी 16 डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. 16 डिसेंबर 2024ला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी 20 डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? 20/12/2024ला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्टबरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली 8/10/2025ला. आता मला सांगा, 8/10/2025ला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो 25/11/2024ला, म्हणजे 11 महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी 11 महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला?
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.